नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. कार्यक्रम संपला. शास्त्रींचं भाषण ऐकून सभागृहात प्रत्येकजण भारावून गेला होता. सर्व सुविद्य तरुणांच्या प्रश्नांना शास्त्रींनी समर्पक उत्तरं दिली. त्यांची विद्वत्ता पाहून सर्व श्रोते आश्चर्यचकित होऊन गेले. मूर्तिपूजेविषयीचे पांडुरंग शास्त्रींचे विचार प्रत्येकाला भावले होते. कार्यक्रम संपल्यावर पांडुरंग शास्त्री लेदरलेनसमवेत तिथून निघाले. त्यांना फ्रँकफर्टला जायचं होतं. तिथूनच ते भारतात परतणार होते. दोघेही मोटारीत बसले. मोटार फ्रँकफर्टच्या दिशेने निघाली. बडोद्याच्या पतंजली वृक्ष मंदिरात निवडक स्वाध्यायी मंडळी जमली होती. समोर उच्चासनावर बसलेल्या शास्त्रींचा प्रत्येक शब्द टिपण्यासाठी त्यांचे कान आसुसले होते. रात्रीची वेळ होती. भोजनविधी उरकला होता. आपापली कामं आटोपून सगळेजण निवासस्थानात जमा झाले. सभोवतालचा परिसर अंधारात बुडून गेला. निरामय शांतता पसरली होती. पांडुरंग शास्त्रींचे करारी शब्द शांतता भेदून जात होते. नुकताच मी जर्मनीला जाऊन आलो. सेंट निकोलसच्या पुण्यतिथीच्या समारंभाने उपस्थित होतो. मूर्तीपूजेवर बोललो. त्या मंडळींचं एक वैशिष्ट्य आहे, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी ते पुष्कळ पाठपुरावा करतात. मूर्तीपूजेविषयी त्यांनी बरेच प्रश्न विचारले. खरं म्हणजे जे जाणीवेचे शास्त्र आहे ते शब्दरूपात समजावून सांगणं अवघड असतं. मूर्तीपूजेत प्रथम अंतर्मनाला ओळखला पाहिजे. फ्रॉइड म्हणतो, आईसबर्गचा छोटा भाग पाण्यावर असतो, पण मोठा भाग हा पाण्यात असतो. मनाचंही तसंच आहे. आपले नित्य विचार करणारं मन हे एकूण मनाचा वरचा छोटा भाग असतो. अंधारात लपलेलं अंतर्मन फार मोठं असतं. त्या मनात कोणते संस्कार असतात हे आपल्याला माहीत नसतं. बहिर्मनाची साफसफाई होऊ शकते, पण अंतर्मनाची साफसफाई कशी करणार? पुनर्जन्म हा निसर्गाचा सिद्धांत. हे अव्यक्त मन अनेक जन्मांचे संस्कार घेऊन आलेलं आहे. त्याचं शुद्धीकरण कसं करणार? त्यासाठी मूर्तीपूजेची आवश्यकता आहे. आज मूर्तीपूजेच्या विरोधात अनेक लोक आहेत. बाहेरच्या देशात मूर्तीपूजेला विरोध असतो हे आपण समजू शकतो, पण आपल्याच देशातले लोक सुधारणेच्या नावाखाली मूर्तीपूजेला विरोध करतायत. दुसरा वर्ग आहे रूढीग्रस्त. मूर्तीची पूजा करणारा हा वर्ग रूढीला प्राधान्य देऊन मूर्तीपूजा करतो. या भोळ्या भाविक अंधश्रद्धा लोकांना खरी मूर्तीपूजा समजलेलीच नाही. मूर्तीपूजा हे एक पूर्ण शास्त्र आहे. त्यासाठी अंतर्मनातली मूर्ती बाहेर काढली पाहिजे. मनातली शक्ती वाढवली पाहिजे. ती व्यापक बनवली पाहिजे. निरपेक्ष कामानं अशा व्यापकता यायला मदत होते. निरपेक्ष काम म्हणजे भक्तिफेरी. भक्तिफेरी चांगली झाली की मूर्तीपूजा चांगलीच होणार. या गोष्टी एकमेकांवर अवलंबून आहे. भक्तिफेरीत ईश्वराचं चिंतन असतं, त्यामुळे मनाला आर्द्रता येते. भगवंतानं निर्माण केलेला निसर्ग तो बघताना मन मोहून जातं.
चित्त द्रवित होतं. नदी नाल्यांचं सौंदर्य पाहतो, चांदण्यांची शीतलता अनुभवतो. मूर्तीपूजेच्या साधनातली ही एक प्रक्रिया आहे. द्रवित चित्तावर मूर्तीची मोहर चटकन उमटते, नंतर ती मूर्ती स्थिर होते. लाख पातळ केल्याच तिच्यावर मोहर मारली तर ती तात्काळ उठते, तसंच हे आहे. मधुसूदन सरस्वतींनी सांगितलंय, द्रुते चित्ते प्रविष्टायाः गोविंदाकरता स्थिराः. मूर्तीमध्ये मन दीर्घकाळ स्थिर करण्याकरता ही साधना म्हणजे माणसाचा प्रयत्न. त्याकरिता त्यानंतर एकाएकी मूर्तीचं अदृश्य होणं म्हणजे पूर्णतेची अनुभूती येणं ही भगवंताची कृपा. म्हणून मनाला आर्द्रता आली पाहिजे. अहो, लहान मुलाला चॉकलेट दिलं तर मनात ओलावा निर्माण होतो त्याच्या. तो तात्कालिक ओलावा असतो, पण कायम स्वरूपाचा ओलावा आणायचा असेल तर काय करायचं? भक्ती फेरी हा त्याचा पाया आहे. मनाला कायमची आर्द्रता येण्यासाठी अंतर्मनातील मूर्ती साकार करायची. मूर्ती कोणतीही असू देत, मग जिवंत व्यक्तीची मूर्ती नसावी का? एका कलाकारानं गणपतीची क्रिकेट खेळणारी मूर्ती बनवली, पण त्या मूर्तिकाराची कला साधकाचं चित्त मूर्तीमध्ये स्थिर करू शकली नाही. म्हणून ऋषीमुनींनी महततपश्चर्येनंतर साकार केलेली परब्रह्म भगवंताची मूर्ती हीच खरी मूर्ती. ती मूर्ती साकार करायची. ती मूव्हिंग म्हणजे हलती असली पाहिजे. प्रश्नार्थक मुद्रेनं सर्व ऐकत होते. वस्तू स्थिर असेल तर मन अस्थिर असतं, वस्तू अस्थिर असेल तर मन स्थिर होतं. थिएटरमध्ये आपण एखादा चित्रपट बघत असतो, समोरच्या पडद्यावरचं चित्र हलत असतं, तोपर्यंत त्या चित्रात आपलं मन स्थिर असतं. चित्रपटात गुंगून गेलं असतं. मध्येच फिल्म तुटली की मन लगेच अस्थिर होतं, घरची आठवण येते. मूर्तीपूजेचं असंच आहे. अंतर्मनातून जी मूर्ती बाहेर काढाल ती मूव्हिंग ठेवा चित्रपटाप्रमाणे. मन त्या मूर्तीमध्ये मग स्थिर होतं. मनात श्रीकृष्ण भगवंताची मूर्ती साकार केली की त्या मूर्तीला त्याचे खेळ खेळू द्या. श्रीकृष्ण रथातून चाललाय, अर्जुनाला उपदेश करीत असेल, काहीही असो, ती मूर्ती याप्रमाणे अस्थिर ठेवली तर तो अस्थिर देखावा बघत असताना मन मात्र स्थिर होईल. मग त्या मूर्तीमध्ये अंतर्मनातील संस्कार समर्पित करा, ते मन आपोआप विशुद्ध बनेल. मूर्तीपूजा ही शास्त्रीय आहे. काही लोक मूर्तीपूजेला समाधी अवस्थेतील पहिली पायरी समजतात, ते बरोबर नाही. जीवन विकासात मूर्ती आधीपासून अंतापर्यंत सोबत असते. ती बॅटरीसारखी असते. बॅटरी वीस फुटापर्यंत मार्ग दाखवते हे खरं आहे, पण वीस फूट चालून गेल्यावर पुढचे वीस फूट दाखवायला बॅटरी चुकत नाही. मूर्तीपूजा ही जीवन विकासात आपण जितकं पुढे जाऊ तितका पुढचा मार्ग प्रशस्त करते आणि प्रकाशित करते. तेवढ्यात फोन वाजला. अरविंदभाईंनी बाजूला जाऊन फोन घेतला. दादा, दीदींचा फोन आहे. झटकन जागेवरनं शास्त्री उठले, म्हणाले, आतूनच घेतो. हळूहळू चालत ते आतल्या खोलीत निघून गेले.
ते आत जाईपर्यंत स्वाध्यायी आपल्या जागेवर बसून होते. मूर्तीपूजेचं तत्त्वज्ञान ऐकण्यात आणि त्यांची तंद्री लागून गेली होती. ते प्रगाढ तत्त्वज्ञान सांगणाऱ्या त्यांच्या पूज्य दादांची मूर्तीच त्यांच्या मनात आता साकार झाली होती. थोड्या दडपणाखालीच पांडुरंगशास्त्री बहारीन शेखकडे निघाले होते. आपली मतं आणि विचार शेखला पटतीलच असं त्यांना वाटत नव्हतं, पण वाटतही होतं. तरीही शेख साहेब आपल्याला प्रवचन करायला परवानगी देतील किंवा नाही याबद्दल मात्र मन साशंक होतं. काही दिवसांपूर्वीच चिन्मयानंदांनीही तशीच शंका पांडुरंगशास्त्रींजवळ व्यक्त केली. मध्य आशियात निघाले होते अशी वार्ता चिन्मयानंदांना समजली होती. ते तातडीनं शास्त्रींना भेटायला मुंबईला आले. पांडुरंग शास्त्रींना भेटले. त्या भेटीत चिन्मयानंद म्हणाले, मी सुद्धा मध्य आशियात जाऊन आलो. काही ठिकाणाहून मला अक्षरशः गेल्या पावली परतावं लागलं. पांडुरंग शास्त्री आश्चर्यानं पाहत राहिले. चिन्मयानंद पुढे सांगत होते, तुम्ही तिकडे निघाल्याचं समजलं आणि म्हणूनच मी भेटायला आलो. तुम्ही तिथे जाऊ नका. ते लोक काय करतील याचं सांगता येत नाही. तुम्हाला जाता येणार नाही. यापुढे शास्त्री हसून म्हणाले, चिन्मयानंदजी, आपल्याला अडचण येणं स्वाभाविक आहे, कारण आपला पोशाख हिंदू संन्याशाचा आहे. तुम्ही हिंदू मॉन्क आहात हे न सांगताही कुणालाही कळून येतं. पण माझं तसं नाही. मी या शुभ्र वेशात जाणार. तिथे गेल्यावर बघू काय होईल ते. ठरल्याप्रमाणे पांडुरंगशास्त्री बहारीनला येऊन थडकले. तोपर्यंत कुणीही त्यांना अडवलं नव्हतं. तिथे गेल्यावर पोलीस कमिशनरला जाऊन भेटले. प्रवचनादी कार्यक्रमासाठी पोलीस कमिशनरची परवानगी हवी होती. पोलीस कमिशनरनं त्यांना विचारलं, तुम्हाला खाजगी कार्यक्रम करायचे की सार्वजनिक? सार्वजनिक? सॉरी, मी तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. कारण समजू शकता का? अहो, तुम्ही हिंदू धर्म सार्वजनिक ठिकाणी सांगणार, परवानगी कशी देणार? पण मी हिंदू धर्म सांगणारच नाही आहे. मग काय सांगणार? मी गीता सांगणार. गीता म्हणजे हिंदू स्क्रिप्ट नाही, ती केवळ हिंदूंची नाही. हे बघा, मी तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. मी जर परवानगी दिली तर आमचे शेख माझी उचलबांगडी करतील. मी कोणत्याही वाईट कामासाठी परवानगी मागत नाही आहे. ही गोष्ट तुम्ही शेख साहेबांना पटवून द्या. त्यासाठी तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागेल. ठीक आहे, मी बोलेन त्यांच्याशी. शेख साहेबांशी पोलीस कमिशनरनं फोनवरून संपर्क साधला. हा सारा प्रकार त्यांच्या कानावर घातला. मध्य आशियातली बव्हंशी सत्ता शेखांच्या हातात होती. त्यामुळे कोणत्याही बाबतीत अंतिम निर्णय त्यांचा असे. स्वतः शेख कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जातीनं लक्ष घालून झटपट निर्णय करीत. त्यामुळे बहुतेक वेळा कोर्ट कचेऱ्या यामध्ये फार वेळ जात नसे. पांडुरंग शास्त्रींनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर निर्णय घेण्याचा अधिकार पोलीस कमिशन खात्याला नव्हता. त्यामुळे शेख साहेबांकडे जाणं भाग पडलं. भेट देण्याचं शेख साहेबांनी मान्य केलं. पांडुरंग शास्त्रींना पंधरा मिनिटं भेटीची परवानगी दिली.
मोटारीतून जाताना बहारींमधले स्वच्छ रस्ते, वाळवंटात मोठ्या कष्टानं वाढवलेली विविध प्रकारची झाडंझुडपं, सुबक इमारती, विविध प्रकारच्या परदेशी बनावटीच्या मोटारी अशा गोष्टी पांडुरंगशास्त्रींचं लक्ष वेधून घेत होत्या. चित्रकारानं चित्रात रंगवावं असं दृश्य होतं. बाहेरची दृश्य बघत शास्त्रींच्या मनावर फार मोठं दडपण होतं. हे दडपण शेख साहेबांच्या भेटीसंबंधी मुळीच नव्हतं. कुणा मोठ्या व्यक्तीला भेट जा भेटीला जाताना त्यांच्या मनावर दडपण येत नसे. पूर्वी डॉक्टर राधाकृष्णन, आचार्य विनोबा भावे अशा कितीतरी मोठ्या मंडळींबरोबर त्यांच्या भेटीगाठी झाल्या होत्या. त्या भेटींमध्ये आपली मतं त्यांनी निर्भीडपणे मांडली होती. एवढंच काय, लहानपणी शंकराचार्यांसमोर देखील त्यांनी तेजस्वितेचं दर्शन घडवलं होतं. पांडुरंग शास्त्री रोह्यात शिकत असतानाची गोष्ट. एकदा रोह्यामध्ये शृंगेरी मठाचे शंकराचार्य आले. म्हणून गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. सभेला प्रारंभ झाला. शंकराचार्यांच्या स्तुतीपर भाषणं झाली. छोटा पांडुरंगही आपले विचार मांडणार होता. इतरांची भाषणं झाल्यावर तो बोलायला उभा राहिला. तो इतरांसारखं स्तुतीपर बोलला नाही, तर आद्य शंकराचार्यांचं काय कार्य होतं, शृंगेरीच्या शंकराचार्यांकडून कोणतं कार्य अपेक्षित आहे असे विचार मांडले. सडेतोड बोलणं ऐकून उपस्थितांमध्ये चुळबुळ सुरू झाली. लोकांना बोलणं रुचलं नव्हतं. कुणीतरी पांडुरंगाला अडवायचा प्रयत्न केला. तेव्हा शंकराचार्य म्हणाले, त्याला बोलू द्या, तो योग्य तेच बोलतोय. जे मनाला पटेल ते निर्भीडपणे बोलण्याची शास्त्रींची वृत्ती होती. शंकराचार्यांकडून लोकांना काय अपेक्षित आहे हे त्या लहान वयात मांडणं ही अवघड गोष्ट होती. आपल्या बोलण्यानेही समोरच्याला काय वाटेल याचा विचार करण्याची त्याला गरज वाटली नाही. सवंग लोकप्रियता ते त्यांना तेव्हापासूनच नको होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.